आमची पहिल्यापासून मनोज जरांगेंचं सक्सेस अनसक्सेस हे त्यांच्या वॉलवरून फेसबुकवरून तुम्हाला बघायला भेटतंय त्यांनी आता गड्यातल्या काही ग्रामपंचायतीच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत त्याचंही क्रेडिट घेतलेलं आहे त्याचबरोबर युपीएससी मधल्या यादीमध्ये काही मराठा बांधव सिलेक्ट झालेले आहेत त्याचंही क्रेडिट जरांगेंनी घेतलेलं आहे मग हे जर खरं असेल हे जर वास्तव असेल आणि आता निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या जर आठ लाखाहून बघा किती आकडा आहे तो आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील तर मला वाटतंय जो सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षामध्ये असणारा ओबीसी आहे त्याचा आरक्षण संपलेला आहे आणि जनांगींच आंदोलन दुर्दैवान यशस्वी झाले असंच म्हणावं लागेल जर एवढे सर्टिफिकेट दिले गेले असतील तर मी माझ्या सांगोल्यामधून बोलतोय मी माझ्या सोलापूर जिल्ह्यामधून बोलतोय सोलापूर जिल्ह्यामधल्या कितीतरी आमदार खासदार मंत्रीपद वेगवेगळ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसांच्या घरामध्ये सुद्धा कोणब्यांची सर्टिफिकेट इश्यू झालेली आहे माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती आहे काल जे लोकसत्तामध्ये जी, लोकसत्ता जी बातमी आलेली आहे निवृत्त न्यायाधीश सुधीर शिंदे यांनी जो अहवाल महाराष्ट्र शासनाला सादर केलेला आहे आणि त्यांना तीस जून पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे सातारा गॅजेट आणि बॉम्बे गॅजेट मधली वेगवेगळे दस्तऐवज शोधून नोंदी शोधण्याचं आमच्याकडे जी इन्फॉर्मेशन उपलब्ध आहे माझ्याकडे काही टेबल पण उपलब्ध आहेत ही जर सु, जस्टिस सुधीर शिंदे समितीचा अहवाल जर स्वीकारायचा म्हंटल तर त्यामध्ये आठ लाख पंचवीस हजार आठशे एकावन्न सर्टिफिकेट इश्यू केल्याचा दावा करण्यात आलेला आहे त्या अहवालामध्ये त्याचबरोबर दोन कोटी कुटुंबांना लाभ होत असल्याची माहिती पुढे येते आणि अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट नोंदी वेगवेगळ्या दस्तऐवजामधून नोंदल्या गेल्याचा दावा त्या निवृत्त न्यायाधीश सुधीर शिंदे समितीत केला गेलेला आहे आमची माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती आहे की जर भाजपचा डीएनए ओबीसी असेल तर या महाराष्ट्रामधला जो बलुता अलुता भटक्या विमुक्त जाती जमाती या माणसांच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण कसं होत आहे याचं उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागत नाही याच अधिकृत प्रेस घेऊन एक श्वेत पत्रिका आणि ही जी माहिती आहे ही माहिती खरी का खोटी हे पण आम्हाला तुम्ही एकदा सांगा एवढी सर्टिफिकेट इश्यू केले गेल्याचा दावा माझ्याकडे काही इन्फॉर्मेशन पण उपलब्ध आहे वेळ आल्यावर ती इन्फॉर्मेशन मी प्रेस घेऊन महाराष्ट्राला दाखवणार आहे आणि काल परवा या महाराष्ट्राचे मंत्री उदयजी सामंत आणि भुमरे साहेब जरांगीना भेटायला कशासाठी गेले त्यानंतर जरांगीनी आंदोलनाची घोषणा कशासाठी केली सुधी शिंदे समितीचा अहवाल सबमिट झालाय म्हणून का तुम्हाला काही अशा पद्धतीचा काही निर्णय घ्यायचा आहे का या, या, या प्रश्नाची उत्तर या महाराष्ट्रातल्या ओबीसी भटक्यावी विमुक्त जाती जमातींना एसबीसी प्रवर्गाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून मान्य देवेंद्र फडणवीसांनी द्यावी अन्यथा या महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी शिंदे समितीचा अहवाल सबमिट होईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं हक्क आणि अधिकार बचावा संदर्भातलं आंदोलन सुरू होईल आणि मग त्यामध्ये ओबीसीचे आमदार मंत्री यांच्या घरासमोर जाऊन पहिल्यांदा ओबीसी बांधव बसतील त्यांना घरामधून बाहेर न पडू देण्याची भूमिका या महाराष्ट्रामधला ओबीसी निश्चित घेईल तेज वार्ता न्यूज नेटवर्क करें करे और बेल आयकॉन प्रेस करे